बोला पुंडलिक वरदे.
तर एका ठिकाणी भजन झालंय, आता आम्ही दुसऱ्या अ, एका ठिकाणी आलेलो आहोत. सो इथे एक भजन आहे. सो आज आजच्या रात्री टोटल चार भजन आहेत आणि इतकी सगळी गर्दी आहे. गर्दी म्हणण्यापेक्षा इतके सगळे लोक भजनाला आलेले आहेत. ओम नमो.
फूल उमलले राधेच्या या मंदिरी, उमलले फूल उमलले राधेच्या या मंदिरी, गेला टिचकी मारून कान्हा गोऱ्या गालावरी, गेला.
तर एका ठिकाणी भजन झालंय, आता आम्ही दुसऱ्या अ, एका ठिकाणी आलेलो आहोत. सो इथे एक भजन आहे. सो आज आजच्या रात्री टोटल चार भजन आहेत आणि इतकी सगळी गर्दी आहे. गर्दी म्हणण्यापेक्षा इतके सगळे लोक भजनाला आलेले आहेत.
ओम नमो.
ओम नमो.
पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार. राम नामी रंगले मन, चिखलात तुडविले बाळ.
रात्रीचे बारा वाजले, तुम्ही ऐकलं असेल हा म्हणतोय मला झोप आली, पण अजून दोन भजनं आहेत, म्हणजे ॲटलिस्ट अजून दोन तास. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो राजा सुपात्र.
विसर्जन आहे आणि आज शेवटची आमची वाडीतली आरती होते. खूप वाईट वाटतंय, मागचे पाच सहा दिवस कसे गेले हे सगळं आठवतं आठवतंय. आणि जशी आरती प्रत्येक घरातली संपत येते तर अजून मन उचंबळून येतं आणि अजून जोरजोरात आरती गायला लागतो. असं वाटतं यार गणपती आत्ताच तर आले होते.
अरे हो जा, एक वाजून सत्तेचाळीस मिनिट रात्रीचे. मी आणि दुर्वांक आम्ही दोघं दोन भजनं आणि आरत्या करून आता घरी येतोय. आणि आता शेवटचं भजन हे आमच्या घरी असणार आहे, कारण ही शेवटची रात्र आहे बाप्पाच्या विसर्जनाच्या विसर्जनाच्या आधीची आणि ही जागवायची असते. सो सकाळ होईपर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत आम्ही इथे भजन कीर्तन करणार आहोत.
सज्जना तुला सांगतो,
ऐक सज्जना तुला सांगतो, पती पाहता कोणाची,
संपत्ती पाहता कोणाची,
कौरव गेले पांडव गेले,
कौरव गेले पांडव गेले,
कौरव गेले पांडव गेले,
कौरव गेले पांडव गेले,
काया उरली कृष्णाची,
काया उरली कृष्णाची,
काया उरली कृष्णाची,
काया उरली कृष्णाची,
वसुदेव सुतं देवं,
वसुदेव सुतं देवं,
वसुदेव सुतं देवं,
वसुदेव सुतं देवं, कंसचाणूरमर्दनं, कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दनं, देवकी परमानन्दनं, कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु.
जगद्गुरु वंदे जगद्गुरु. बोला पुंडलिक वरदे हरी हरी हर
महादेव महाराज की जय.
पंढरीनाथ
गाऊ कौतुके तू
<laughs>
आई बापाला ताण लागली, बाळ गेलं पाण्याला. आई बापाला ताण लागली, बाळ गेलं पाण्याला.
हे देवा गणपती गजानन महाराजा, आम्ही आम्ही लेकरांनी महाराजा आपली तुझ्या पूजा अर्चा केलेल्या जम्मल तर रखवाळीचा नारळ दिलेला आहे, जम्मल तर आम्हाला लेकरांची रखवाळी कर.
एक्झॅक्ट चार वाजत आलेत. आमचं भजन संपलेलं आहे. नाश्ता चालू आहे. पूर्ण भिजलेलं आहे. तर मंडळी, ही होती गणेश विसर्जनाच्या आधीची रात्र, जी आम्ही भजनानं जागवून काढली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओखाली नक्की कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलंच आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. This is Roshan Vichare signing off.